मोंढा रोड भागात खून करणाऱ्या आरोपीच्या पुण्यातून शहर पोलिसांनी मुसक्या आवळून अटक केले. दोन दिवसापूर्वी मध्यरात्री मोंढा रोडने नदीने कडेला तांदळवाडी हवेली येथील युवकाचा दगडाने ठेचून खून झाला होता. मात्र त्याला पुणे येथून पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती आज शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना दिली आहे. सुरुवातीला मैत्याची ओळखसुद्धा पटत नव्हती, परंतु बीड शहर पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करून यातील मैताची ओळख तर पटवली, परंतु यातील सर्व चारही मारेकऱ्यांना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये अटक केली आहे. यातील मुख्य आरोपी हे खुनानंतर पुणे येथे फरार झाले होते, परंतु माहिती बातमीदाराच्या पक्क्या माहितीच्या आधारे यातील राहिलेले दोनही आरोपी पुणे येथून पोलिसांनी अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. आता ही दोन आरोपी अटक झाल्यानंतर खून कसा आणि का करण्यात आला याची संपूर्ण माहिती समोर आली आहे. ज्या ठिकाणी खून झाला त्या ठिकाणी निर्जन ठिकाण असून त्या ठिकाणी महिला आरोपी अनिता नरसिंह आदमाने राहणार माळीवेस बीड हिने तात्पुरते राहण्याची निवास व्यवस्था केली आहे. त्या महिलेकडे येथील मयत हा तिचा प्रियकर असून त्या महिलेकडे त्याची सतत येणे जाणे असायचे, परंतु तिच्याकडे इतर कोणी आ आलेले त्याला आवडायचे नाही. पुणे येथून अटक केलेले आरोपी रामबंडू चित्रे राहणार यादवचा मळा माळीवेस आणि गणेश वसंत माने राहणार माळीवेस चौक हे दोघेही येथे तेथे येणे जाणे वाढत वाढले होते. त्यानंतर याचा राग सतत यातील मयत सय्यद मजर सय्यद अख्तर राहणार तांदळवाडी हा घटनेच्या दिवशी रामू आणि गणेश हे दोघेजण तेथे दारू पीत बसले होते. खरे म्हणजे रा रामूच्या मागावर पेठबीडचे पोलीस होते आणि एका गुन्ह्यात तो हवा होता म्हणून ते तिथे लपून बसायला आला होता. परंतु यातील मैताचा रात्री बारा वाज वाजताच्या सुमारास तेथे येऊन रामू आणि गणेशला काठीने मारहाण करू लागले. तो एकच म्हणत असे की येथे तुम्ही माझ्या प्रेयसीजवळ का बसतात? त्यामुळे तेथून निघून जाऊ लागले आणि नदीच्या कडेने जात असता त्याने परत पाठीमागून रामूला आणि गणेशला दगड मारायला सुरुवात केली. तेव्हा तो ऐकत नाही हे पाहून राम आणि गणेश यांनी दोघांनी सदर महिलाही मारायला सोबत होती त्याला दगडाने ठेचून आणि काठीने घाव डोक्यात घालून जागीच ठार केले आणि पुन्हा त्या बाईजवळ जाऊन बसले. परंतु बाई अनिता तिने गणेशला आणि रामूला सांगितले की तो जर वाचला तर तुम्हाला तो सोडणार नाही. त्यामुळे या दोघांनी पुन्हा तिथं जाऊन त्याच्या डोक्यावर दगडे टाकले व त्यातच त्याचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच यातील सर्व आरोपी चार ठिकाणी जाऊन बसले. काहीच माहिती नाही हा बनाव केला, परंतु पोलिसांनी सर्व खुनाची माहिती समोर आणली आणि सर्व आरोपीला अठ्ठेचाळीस तासाच्या आत अटक केले.
पुणे येथून रामू आणि बंडू याला अटक करण्यासाठी डीबी पथकाने खास मेहनत घेतली आणि माहितीगारांची मदत घेऊन पाठलाग करून त्याला पुणे येथे एका ठिकाणी जाळ्यात येता येतात त्याला अटक केली. त्याला त्यांना सीताफीने अटक केल्यानंतर या घटनेचा उलगडा झाला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वांबर बोर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shitalkumar Ballal, Baba Rathod A P I, Umesh Nikam P S I, Riyaz Shaikh P S I, police अंमलदार Sushen Pawar, V K Suravshe, I T C L police Naik Jaysingh Waikar, Ashfaq Sayyad, Manoj Parjane आदींनी ही कारवाई केली.